Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अनुदानित शाळांकडून अवैधरित्या शुल्क वसुली, पालकांची केली जाते फसवणूक. खाजगी शाळांच्या मनमानी शुल्क विरोधात सर्वत्र रान पेटलेले आहे. मात्र दुसरीकडे सरकारचे अनुदान आणि विविध प्रकारच्या सवलती, वेतनेतर अनुदान लाटणाऱ्या अनुदानित शाळाही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या शुल्क वसुली करत आहेत. यावर शिक्षण विभागाची कृपादृष्टी असल्याने शहापूर तालुक्यात हा अवैध शुल्क वसुलीचा धंदा बिनदिक्कतपणे सुरू आहे. अनुदानित व विना अनुदानित शाळा व कॉलेज हा काय प्रकार आहे? ज्या शाळा कॉलेजला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पगार आणि शाळेतील शैक्षणिक सुविधा म्हणजे ग्रंथालय, प्रयोगशाळा, खेळ इत्यादी करिता शासनाकडून पैसा मिळतो, त्यास अनुदान असे म्हणतात. ज्या शाळेला असे अनुदान मिळते ती शाळा अनुदानित असते आणि ज्या शाळा कॉलेजला असे अनुदान नसते ती शाळा विना अनुदानित असते. अनुदानित शाळांमध्ये मुलांचे शिक्षण मोफत असते, कारण शाळेचा सर्व खर्च शासन करत असते. विना अनुदानित शाळेत मुलांची फी भरावी लागते, कारण त्यातून शिक्षकांच्या पगारासहित शाळेचा इतर खर्च भागवला जातो. असे असताना शहापूर तालुक्यातील काही शाळा सम्राट पालकांकडून भरमसाठ अवैध फी वसूल करत असल्याचे समोर आले आहे. याबाबत शहापूर गझालीने काही अनुदानित शाळांच्या मुख्याध्यापकांकडून फी संदर्भातील माहिती जमा केली आहे. यामध्ये शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित ग वी खाडे विद्यालय शहापूर ही शाळा इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत आहे. पाचवी ते दहावी पर्यंतची शाळा शंभर टक्के अनुदानित असताना सर्व इयत्तेच्या विद्यार्थ्यांकडून प्रवेश फी पंचवीस रुपये व विकास निधीच्या माध्यमातून पाचशे रुपये शुल्क उकळण्यात येत आहे. तर इयत्ता अकरावी व बारावीच्या तेरा तुकड्यांना शंभर टक्के व सहा तुकड्यांना चाळीस टक्के अनुदान आहे. अकरावी आर्ट्स विभागाच्या सहा व बारावीच्या पाच तुकड्या तसेच अकरावी कॉमर्स विभागाच्या दोन व बारावीच्या दोन तुकड्या विना अनुदानित आहेत. या शाळेत आर्ट्सच्या प्रवेशासाठी कुठलीही फी घेतली जात नाही, तर कॉमर्ससाठी तीन हजार पाचशे रुपये तसेच सायन्ससाठी सात हजार शंभर रुपये फी घेतली जात आहे. जनकल्याण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मन बरोरा माध्यमिक विद्यालय शहापूर ही शाळा इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत आहे. या शाळेत इयत्ता पाचवीच्या प्रवेशासाठी पाचशे रुपये फी घेतली जाते, तर इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत दोन हजार रुपये प्रवेश फी घेतली जात आहे. मना बरोरा माध्यमिक विद्यालयात अकरावी व बारावीच्या तुकड्या विना अनुदानित असून इयत्ता अकरावी आर्ट्स विभागात प्रवेश फी पाचशे रुपये तर कॉमर्स विभागासाठी तीन हजार रुपये प्रवेश फी घेतली जाते. तसेच विद्या प्रबोधिनी शिक्षण संस्था संचलित धर्मवीर आनंद दिघे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शहापूर या विद्यालयात आठवी ते बारावी पर्यंतचे वर्ग आहेत. धर्मवीर आनंद दिघे शाळेचे वैशिष्ट्य आहे की या शाळेत इयत्ता आठवी ते दहावी पर्यंत कुठल्याही प्रकारची प्रवेश फी न घेता प्रवेश दिला जातो. या विद्यालयात अकरावी व बारावीच्या सर्व तुकड्या विना अनुदानित असून आर्ट्ससाठी सहा हजार रुपये, कॉमर्ससाठी आठ हजार रुपये तसेच सायन्ससाठी पंधरा हजार रुपये प्रवेश फी घेतली जात आहे. ज्ञानप्रसारक विद्यामंडळ संचलित माध्यमिक विद्यालय आसनगाव ही शाळा पाचवी ते दहावीपर्यंत असून पाचवी ते सातवीपर्यंतच्या सर्व तुकड्यांना वीस टक्के अनुदान आहे व आठवी ते दहावीपर्यंतच्या सर्व तुकड्यांना शंभर टक्के अनुदान आहे. या विद्यालयात विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची प्रवेश फी आकारली जात नाही. या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश, मोफत वह्या पुस्तकं तसेच ज्या विद्यार्थ्यांची चप्पल किंवा केस कापण्याची ऐपत नाही अशा विद्यार्थ्यांना मोफत चप्पल दिली जाते व मोफत केस कापले जातात. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद ही शाळा इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत आहे. पाचवी ते दहावी पर्यंतची शाळा शंभर टक्के अनुदानित असताना इयत्ता पाचवी ते दहावी प्रवेश फॉर्म फी शंभर रुपये घेतली जात आहे. मागील वर्षापर्यंत ही फॉर्म फी फक्त तीस रुपये घेतली जात होती. या शाळेत इयत्ता पाचवीसाठी मोफत प्रवेश दिला जात आहे. मात्र या शाळेत सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यम यासाठी वेगवेगळी प्रवेश फी आकारली जाते. इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत मराठी माध्यम दोन हजार रुपये प्रवेश फी घेतली जाते, तर सेमी इंग्लिश माध्यमासाठी इयत्ता सहावी ते सातवी दोन हजार पाचशे रुपये, इयत्ता आठवी ते नववी तीन हजार रुपये तसेच इयत्ता दहावीसाठी चार हजार रुपये प्रवेश फी घेतली जात आहे. तर इयत्ता अकरावी व इयत्ता बारावीच्या पाच तुकड्यांना शंभर टक्के व सहा तुकड्यांना साठ टक्के अनुदान आहे. अकरावी व बारावीच्या कॉमर्स विभागाच्या सर्व सहा तुकड्या विना अनुदानित आहेत.
तसेच सायन्स विभागाच्या अकरावीची एक तुकडी आणि बारावीची एक तुकडी विना अनुदानित आहे. या शाळेत आर्ट्सच्या प्रवेशासाठी दोनशे चाळीस रुपये, कॉमर्ससाठी दहा हजार रुपये तसेच सायन्ससाठी सोळा हजार रुपये फी घेतली जात आहे. या सर्व शाळांमध्ये विना अनुदानित तुकड्यांसाठी प्रवेश फी घेतली तर ठीक आहे, मात्र अनुदानित तुकड्यांमध्ये प्रवेश फी घेणे ही पालकांची केवळ फसवणूक केली जात आहे असे समजावे. अनुदानित शाळांच्या शुल्क वसुलीबद्दल सरकारचे कोणतेही नियंत्रण नाही. अनुदान देताना ज्याप्रमाणे अंकुश ठेवायला हवा तो ठेवला जात नाही. सध्या सगळीकडे शाळेचे प्रवेश चालू आहेत आणि मना मना बरोरा विद्यालयात देखील शाळेचे प्रवेश घेतले जात आहेत नवीन अकरावी, बारावी, पाचवी ते दहावी. तर आपलं फी स्ट्रक्चर कसं आहे आणि आपण किती फी घेता आणि कसं काय त्याचं काय सांगा?
खरं म्हणजे आता शैक्षणिक वर्षे सुरू झालेलं आहे आणि पाचवीपासून आठवी, अकरावी, बारावी असे प्रवेश या ठिकाणी सुरू आहेत. शहापूर तालुक्यात जवळजवळ साठच्या आसपास विद्यालय आहेत आणि प्रत्येक विद्यालयात शंभर टक्के काही अनुदान त्या ठिकाणी काहींना आहे, काही ठिकाणी शिक्षक विना अनुदानावर आहेत आणि म्हणून काही त्या ठिकाणी फी आकारली जे ब जात असेल, परंतु फी घेत असताना रीतसर त्या पालकांना जी फी दिली जाते, जी फी भरली जाते त्याची पावती दिल्या पाहिजे. आमचेही जनकल्याण म्हणजे मना बरोरा विद्यालय संस्था आहे, त्या ठिकाणी काही शिक्षक आमचेही त्यांना अनुदान नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी नॉमिनल फी आम्ही त्या ठिकाणी घेतो आणि कोणत्या संस्थेत तशी थोडीफार फी घेतात, परंतु अवाढव्य फी घेणं हे चुकीचं आहे आणि म्हणून आमच्या इथं जी फी घेतली जाते त्याची रीतसर त्या ठिकाणी आम्ही पावती त्या पालकांना त्या ठिकाणी दिले दिले जात असते.
आणि एकंदरीत आता बघतोय आपण की पाचवी ते आठवी, पाचवी ते दहावी जी आपली शाळा आहे ती काही तुकड्या शंभर टक्के अनुदानित आहेत आणि काही तुकड्या वीस टक्क्यावरती आहेत.
विना अनुदान
हां, तर त्यामुळे पण फी तर घेतली जाते ना मग.
नाही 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 ज्या शंभर टक्के अनुदानित आहेत त्या ठिकाणची फी आकारली जात नाही, परंतु जे नवीन पाचवीची मुलं सहावीला जातात, सहावीची मुलं सातवीला जातात, परंतु जी काही मधी मुलं येतात त्यांना गरज आहे शिक्षणाची, परंतु मग असे अशा मुलांना जे विना अनुदानित तुकडे आहे त्या तुकडीत त्यांना प्रवेश दिला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी फी आकारली जात असते.
एखादा गरजवंत असेल तर त्यासाठी आपल्या शाळेतून
नक्कीच एखादा दारिद्र्य रेषेखाली विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सवलत देत असतो आणि नाममात्र यांनी काय बोलतात त्याला रकमेने त्याला आम्ही त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.